ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस. संगमनेर तालुक्यातील जवळे कडलग या ठिकाणी शासनाच्या वतीनं भूमिहीन लोकांना जमिनी दिल्या होत्या. त्या जमिनींचा वाद न्यायालयामध्ये सुरू होता. औरंगाबाद उच्च न्यायालयाचा या जमिनीचा ताबा या भूमिहीनांना द्यावा अशी ऑर्डर असतानाही या जमिनीवरील ताबा त्यांना मिळत नाही. त्यांना हा ताबा प्रांताधिकारी, तहसीलदार यांनी द्यावा या मागणीसाठी एकलव्य संघटनेच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर आदिवासी समाजाच्या वतीनं धरणे आंदोलन सुरू केलं गेलंय.
एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण राज्यमंत्री दर्जा असलेले माडाचे माजी सभापती शिवाजीराजे ढवळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही एकलव्य संघटनेच्या माध्यमातून एकोणतीस तारखेला जवळे कडलग संगमनेर तालुक्यामधील जवळे कडलग येथील काही लोकांच्या एकोणीसशे शहात्तर साली शासनानं त्यांना जमिनी वाटप करण्यात आलेलं होतं, परंतु सदरच्या जमिनीचा ताबा हा प्रत्यक्ष त्या लाभार्थ्यांना देण्यात आलेला नव्हता. तर दोन हजार चौदाला मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ हे न्यायालय माननीय औरंगाबाद यांनी यावरती ऑर्डर केलेली होती की सदर जमिनीचा ताबा हा सगळ्या लाभार्थ्यांना देण्यात यावा. यासाठी कोर्टानं प्रत्यक्ष महसूलच्या सगळ्या खात्यांना ही ऑर्डर प्रत्यक्ष दिलेली होती, परंतु आजपर्यंत सदरच्या लाभार्थ्यांना कुठल्याही प्रकारे ताबा मिळालेला नाही. तर या ठिकाणी स्पष्ट ऑर्डरमध्ये नमूद करण्यात आलेलं होतं की सगळ्या लाभार्थ्यांना हे जे भूमिहीन आहेत यांना तो ताबा देण्यात यावा. तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील, महसूल विभागाचे कलेक्टर जिल्हाधिकारी असतील, याला सगळ्यांना ताब्याचे ऑर्डर पण दिलेले आहे. ते सगळं माननीय तहसीलदार साहेबांना याची जाणीव आहे, कल्पना आहे, परंतु सदरचा ताबा हा कागदोपत्री जो देण्यात आलेला होता, आमची या मागणीच ही होती की तो प्रत्यक्षरित्या त्या लाभार्थ्यांना तो ताबा देण्यात यावा, जेणेकरून त्या ठिकाणी त्यांचा उदरनिर्वाह चालू शकतो, त्यांचं कुटुंब चालू शकतं. आज त्यांना सुशक्त बेरोजगारीची वेळ त्या कुटुंबांवरती आलेली आहे. या सदरचे आंदोलन या ठिकाणी आम्ही आज चार तारखेला जे धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. आमची प्रमुख मागणी मान्य तहसीलदार साहेबांना ही आहे की तो कागदोपत्री जो ताबा आहे तो ताबा कागदोपत्री न देता तो प्रत्यक्षरित्या मंडळ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तो देण्यात यावा, एवढीच आमची या ठिकाणी मागणी आहे. जोपर्यंत आणि पोलीस संरक्षणामध्ये तो देण्यात यावा अशी देखील मागणी लाभार्थ्यांनी वेळोवेळी प्रशासनाकडे या ठिकाणी वेगवेगळ्या प्रांताधिकारी असतील, तहसीलदार असेल यांच्याकडे खूप पाठपुरावा केलेला आहे. परंतु आज त्यांची या ठिकाणी म्हणजे निराशा झालेली आहे एवढ्या खात्या एवढ्या दिवसापासून. म्हणून आम्ही या ठिकाणी एकलव्य संघटनेच्या माध्यमातून धरणे आंदोलन करण्याचा निर्णय या ठिकाणी प्रशासनाला घेतलेला आहे आणि ते आज सुरू झालेलं आहे.
या आंदोलनामध्ये विठ्ठल डमाळे, रुपाली इल्हे, सयाजी बुचुडे, भाऊसाहेब जाधव, लहानू रोकडे, संजय पवार, लहानबाई रोकडे, रुपेश टोपे, नारायण रोकडे यांनी सहभाग घेतलाय. जोपर्यंत शासन जमिनीचा ताबा आम्हाला देत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील असा इशारा आंदोलकांनी दिलाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.